Hey guys, Jai Maharashtra public and welcome to my new vlog. तर आज जरा स्पेशल डे आणि हे जरा काहीतरी बोलले होते की भावेश आला नाही, भावेश आला नाही. भावेशला शंभर वर्ष आयुष्य आहे आणि हा बघा आला भाव्या.
बोला.
ए भाव्या, तुला शंभर वर्ष आयुष्य, आता तुझं नाव काढलं आणि तू आला.
काय नको मला जगायचं.
हा नको शंभर तुला. तर बघू आज जरा स्पेशल डे. तर आज दोन तीन दिवस जायला तिकडे भेटलं नाही, तर आता तिकडे जाऊ आणि बघू केवढी तयारी झाली. सध्या मला खूप जण बोलतात. सो गाईस, काय संपर्क साधतोय काय माहिती नाही भाव्या. काय काय करतोय तू इथं?
काय काय नाही करायचंय तुला?
मग तू आला कशाला इकडे?
काय करायचंय?
काय करायचं म्हणजे?
आमच्या कशा पडतोस? हे माव इकडे.
गाईस, आम्ही काल तर पिक्चर बघायला गेलो होतो, तर तिथं आम्ही शंभर शंभर रुपये वाया घालवले. आणि पिक्चर होता ठीक आहे, चांगला होता. आणि दुर्गेश बघा, तोच पिक्चर आज मोबाईलवर बघतोय. काय सांगायचं आता. चालू आहे भाव्याचं गेम बिम खेळणं. भाव्या बोलला आता जाऊ पिक्चर बघायला, म्हणून गेलो पिक्चर बघायला. पण इथं सीटा बिटा चांगल्या नव्हत्या, पण इथं सीटा भारी आहे. काय रे दुर्ग्या, एक नंबर ना?
एक नंबर भाई.
त्या आला हवा बिवा सगळं okay, Full on A C, कधी पण ब्रेक घेऊ शकतो,
full on AC. कधी पाहिजे तेव्हा ब्रेक.
पाहिजे तेव्हा ब्रेक. म्हणून तुम्हाला सजेस्ट की मोबाईलमध्येच बघत जावा पिक्चर, तसे वाया घालू नका पैसे फुकटचे. आपल्याप्रमाणे तुम्हाला सांगितलं होतं की आम्ही चाललो कुठे तुम्हाला एक्सप्लोअर करायला, तर आता तिकडे जातो, एक्सप्लोअर करतो आणि तुम्हाला दाखवतो. साहिल तर नाही, जाऊ दे आता आम्ही दोघंच जातो. हो, केवढं काम राहिलंय, केवढं काम झालंय आणि बघू आपण तिकडे गेल्यावर. काय साहिल, तुझं नाव काढलं, तुला घ्यायला आलो मी, एवढा टाइमपास करतो का रे?
अरे मित्र यार, गाडी स्लो चालवतोय मुद्दामून.
काय स्लो चालू होतं आपल्याला.
साल किक मार ना.
केक मारू आपण नंतर. आपल्याला आपल्या डोंबिवलीच्या मोठ्या गरब्याच्या इकडे जायचंय काम बघायला, एवढं झालंय का नाही बघू आता, केवढं काम झालंय का नाही तेवढं.
पाय वरती घ्या.
काहीच आता मी भावा सांगितलं नाही कुठे चाललोय. साहिल कुठे चाललोय माहितीये का? आपण डोंबिवलीमधला सगळ्यात मोठा गरबा असतो तिकडे चाललोय. सांग कुठे जाणार?
नमो रमो रमजान.
हा, तुम्हाला माहिती, याला माहिती आहे, तुम्हाला पण माहिती असेल पाहिजेलच. आणि तुम्ही पण सगळे नक्की या गरबा खेळायला. आम्ही पूर्ण नऊचे नऊ दिवस आम्ही तिकडेच असणार गरबा खेळायला, तर तुम्ही पण कंटिन्यू तिकडे या आणि आम्ही भेटू तुमच्या तुमच्यासोबत आपण पण गरबा खेळू. अशा प्रकारे आम्ही फायनली इकडे पोहोचलो आहोत आणि हळूहळू लाइटिंग सुरू झालेली आहे. ही बघा अशा प्रकारे अजून हळूहळू सगळं कामं होणार इकडे. आणि आता बघू केवढी कामं झाली इकडची. लाइटिंगची कामं तर झाली आहे, आतमध्ये बघू आता केवढे कामं चालू आहे. काय माहिती, इकडे पण एक वेगवेगळी सगळी पिलरची कामं चालू आहे. कामं पूर्ण जोरात चालू आहे. तसे नॉर्मल सेटअपच लागलाय. आता बघू पुढे कसं काय दाखवतो आतमध्ये जाऊन तुम्हाला. मध्ये तर आता आलोय, सगळ्या प्रकारे कामं चालू आहे मजबूत प्रमाणे. एकदम यावर्षी एकदम कडक व्ह्यू येणार आहे वाटतं. आणि कारण की मागच्या मागच्या वर्षी यावर्षी खूप मोठी जागा आहे, कारण की मागच्या वर्षी खूप जागा खूप कमी पडत होती. यावर्षी खूप मोठा स्पेस ओपन केला आहे यावेळी. आणि आणि पूर्ण हा ए सी गरबा असतो, ए सीमध्ये असतो. खूप मोठा लॉंग डिस्टन्स आहे याचं पण.
आता बघू या वर्षीची सेलिब्रिटी कोण कोण आहे, अजून आम्हाला काय आयडिया नाही, कारण की अजून डिक्लेअर झाला नाही का कोण कोण येणार आहे काय नाही. आता बघू, दाखवतो तुम्हाला कशी कामं झाली, केवढी कामं बाकी आहे. आपण बघा या व्हिडिओमध्ये कंटिन्यू बघत राहू. यावर्षी इकडच्या मंदिराची थीम आहे, बघू, कारण की मागच्या वर्षी एवढी भारी भारी होती ना, कलर वाईज थीम होती. तर या वर्षीचा कसा काय या थीमचा काय आयडिया नाही आपल्याला, तर बघू कलर कशी या वर्षीची थीम आहे. आणि इकडे एकदम वेगवेगळ्या प्रकारची थीम लावलेले असतात, तर यावर्षी काय नवीन आहे आपण बघू. मध्ये जातोय आम्ही थोडाफार, बघू आता. ओढण्या बिडण्याचं काम चालू आहे इकडे, सगळ्यात मोठे झुंबर विंबर लागतात. बघू केवढं काम चालू आहे. इकडे पूर्ण ए सीचे लावून ठेवले, ए सी सगळा पूर्ण ए सी असतो इकडे, सगळे चालू आहे बनवायचं. पुढे बाहेरचं इंटरनलचं आहे आणि आउटडोअर तर सगळं चालू आहे सेटअप, अजून सेटअप बनायचा बाकी आहे. आणि हे बघा यांची खूप मेहनत आहे एवढ्या नऊ दिवसाच्या कामासाठी, तर ती रंग येते, रंगून दिसणारी यावर्षीची नमो रमो बघू. आणि हे बाहेरचं सगळं इकडे चालू आहे, पूर्ण वेल्डिंगचे कामं चालू आहे. आणि बघू यावेळेचा स्टेज कसा आहे आणि मेन कोण कोण सेलिब्रिटी येणार ते अजून आम्हाला काय एवढी आयडियाच नाही. इकडे पण बाहेर आता जेव्हा मेन बॅनर येतील तेव्हाच तुम्हाला ही व्हिडिओ दाखवता येणार, कारण की त्यांना पण काही सरप्राईज ठेवायचं असेल, काय आपल्याला आयडिया नाही एवढं.
जेव्हा बॅनर लागतील तेव्हा दाखवतो.
तर बघू बाहेरचं पण तिथं काम केवढं चालू आहे, कारण की इथं सगळ्यात मोठा गरबा असतो Dombivli मध्ये, के डी एम सीमध्ये ग्राउंड गाडा सर्कल. तर तुम्ही या नक्की तिथं व्हिजिट करा, कसा असतो बघा, फ्री एंट्री आहे, तर सगळ्यांनी नक्की तिथं व्हिजिट करा. या गरब्यामध्ये पूर्ण ए सी गरबा आहे, इकडे सगळे ए सीचे कुलंट लागलेले आहे आणि फुल फुल मजा असते इकडे, एन्जॉय करायला खूप मजा येते. आणि यावर्षी मी यांनी डिसिजन घेतलं आहे की बाहेर पण जरा आता इंटरनल चालू आहे, कारण की खूप मोठी बेकार हाल होते, कारण की मग गर्दी एवढी रश होते की शेवटी कधी कधी बाहेर पण खेळावं लागतं, कारण की खूप गर्दी, खूप लांबून मुंबईवरून पण लोकं येत असतात कंटिन्यू इथं गरबा खेळायला. तर बघू यावर्षी कसं असतं इकडचं कार्यक्रम. इकडे पण भारी मजा येते, इकडे सगळ्या आउटडोअर होतं, कारण की इकडे जरा गर्दी जरा वाढते तेव्हा सगळेजण इकडे खेळतात. इकडे पण खूप मजा येते, काय असं एवढं हे नाही, पण जी खरं इकडे मजा आहे तेवढी तिथं मजा नाही, कारण की इथं खूप मजा असते इकडे, सगळ्या गोष्टीमध्ये रंगून जाणारे माणसं असतात इकडे आणि तीच मजा आपण यावर्षी तुम्हाला दाखवणार आहे. आणि ही व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू ब्लॉग आपले बघत राहा आणि तुम्हाला आम्ही असंच काय ना काहीतरी तुम्हाला दाखवत राहू. आता बघू इकडे जरा केवढी अजून राहिली कामं. अजून मंदिराचे थीम बाकी कामं करायची. मागच्या वर्षी पण एवढं भारी होतं ना थीम इकडचं, मस्त एकदम. तुम्हाला बघितलं असणार तुम्ही कुठल्या ना कुठल्या व्हिडिओमध्ये, एकदम भारी होतं. आता कसं आपल्या जवळच आहे म्हणून आपण येतो बघायला, कारण की आम्हाला अभिमान आहे आम्ही Dombivliमध्ये राहतो. कारण की आम्हाला Dombivliमध्ये खूप ना खूप काहीतरी कार्यक्रम होत असतात. काय साहिल, आम्हाला प्राऊड फील आहे आम्ही इथं राहतो त्याची, कारण की Dombivliमध्ये खूप मोठे सेलिब्रिटी येत असतात कंटिन्यू आणि सांस्कृतिक कार्यक्रम इथं कंटिन्यू होत असतात.
हम्म. सांस्कृतिक राजधानी आहे आपली.
असं नाही की कुठला सण होत नाही, काही नाही. गाईस आता सध्या लाईट तर गेली आहे. तर आता तुम्हाला एक सांगणं आहे, तरी की मला ना खूप जण विचारत असतात की तू व्हिडिओ काढतो, काय करतो, याच्यात तुझं काय होणार नाही. पण आता माझं कशात काय होतच नाही आहे, मग प्रयत्न करायला काय आहे? कारण की मी सगळ्या गोष्टी कधी पण ट्राय करायला बघितल्या आहे, पण कधी त्या माझ्या आयुष्यात झाल्या नाही आहे. म्हणून मी कधी होप नाही सोडले. पण काय ना काहीतरी असलं तर काहीतरी करायचा प्रयत्न करतोच आहे, भले काय पण असो. मी खूप गोष्टी करायचा विचार केला होता पण त्या कधी झाल्या नाही, म्हणून मी काय कधी प्रयत्न सोडला नाही आहे. म्हणून आता पण आपण हे व्हिडिओ व्हिडिओ बनवतो आहे, तुम्ही लोकं सपोर्ट करतात आहे, त्याच्या कृपेने माझा कॉन्फिडन्स पण वाढतो आहे. असं नाही की मध्ये मी स्किप करतोय, हे करतोय, काय करतोय. आपल्याकडून जेवढं होतं तेवढं करतोय प्रयत्न. असेल काय नशिबात ते भेटणारच आहे, कारण की प्रयत्न केल्याशिवाय काय आपल्या आयुष्यात भेटतच नाही आहे. म्हणून प्रयत्न करायला काय आहे, गॉड is plan आहे. आता धरून आपण चालतो कधी पण देवाचा प्रयत्न, देवाचा आशीर्वाद असला तर खूप काय गोष्टी होतातच. म्हणून believe yourself and anything is possible. आता आम्ही इकडे सगळं बघायला आलो होतो. नशीब एक चांगलं आहे आमचं, याच्यात तरी देवाने मला साथ दिली आहे, कारण की सगळं व्हिडिओ व्हिडिओ काढून गेल्यानंतर इकडे लाईट गेली आहे, एवढं तरी नशिबात साथ भेटली आपल्याला. आता बघू जरा काय कामं राहिली ती करू थोडेफार. तर झाले साडे झाले, मी तर जेवून आलोय. तू जेवला का रे?
नाही, आता जेवेल घर जाऊन.
बरे, तू जेवला?
हो, मी तर जेवण आलो.
जेवून आलाय म्हणजे आता उरलाय साहिल. आता बघू, आता जातो घरी, कारण की तिकडे पण आता आम्ही तिकडूनच जाऊन आलो आणि आता इकडे पण एरियात लाईट गेली, पोरं सध्या सगळी बसले.
माझी स्टोरी बघ.
भावाने आता स्टोरी टाकली आहे.
बघू भावाची स्टोरी बघू काय.
अच्छा,
आणि ऐकत नाही भाव्या तू,
आता कमेंट पण नुसते I love you, I love you.
नुसत्या कमेंट एकच असणार काय Comment
काय बा?
I hate you, I hate you.
हा बाबा, इकडनं I hate you, तिकडनं I love you.
भाई प्रेमामध्ये I hate you पण खूप इम्पॉर्टंट शब्द आहे. काय झाली
लाईट आली आमच्या गाव लॉगाला.
बघा, लाईट गेली, पनोती येते जाते लाईट आमच्याकडे, लाईट येते जाते.
गेली, येते जाते.
असं पण नाही अर्ध्या लोकांची लाईट अजून आहे.
लाईट पण आता लॉक काढते.
हे बघा, अरे काय आहे साहिल, परत लाईट गेली.
लाईट लाईट बोललं की लगेच जाते.
लाईट येते जाते येते जाते.
हा बघा, लाईट आली, येते.
हे बघा, हे बघा. हा हा भाई तुला अरे फोटो काढायचे होते ना, ॲटलीस्ट.
ये भाई ये बघ.
काय लाईटाचं एक वन्स मोर आज
पटकन जरा चार्जिंग लावायचं मोबाईल, उद्या जायचंय परत कॉलेजला.
काय नाही बघा काहीच. तर तुम्हाला परत उजेडमध्ये घेऊन जातो. आपल्या इकडे असाच प्रॉब्लेम, आमच्या जे बिल्डिंगचे इकडे लाईट आहे पण आमच्या बिल्डिंगमध्ये लाईट नाही. तर आता बघू लाईट कधी येते.
खरं सांगा एवढं.
ए, तुला सबस्क्रायबर आहे.
याला घे रे व्लॉग मध्ये.
याला ब्लॉग मध्ये घे.
लाईट घेतलं घेतलं याला घेतलंय मी ब्लॉगमध्ये.
कधीच घेतलंय काल.
मग तू, मी काय बोलतो, पण तू व्हिडिओ लोकांना शेअर करतो का नाही?
तो अर्धा आला ब्लॉग मध्ये.
करतो ना.
खरं का?
हा व्हिडिओ नाही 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 मला माहिती तो करू तो तू करतो का नाही?
दाखव दाखव. आज नाही, आज मला प्रूफच करायला. नाही करणार. मी करतो ना.
हा, अजून काय घरात लाईट आली नाही कारण की आता झाला टाइम एकदम पावणे पावणे बारा व्हायला आले. तर आता जरा झोपायची तयारी चालू आहे. तर आजचा ब्लॉग कसा वाटला असेल तर नक्की सांगा. आपण भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. पण तुम्ही लोक हा सपोर्ट करतात तर हा सपोर्ट कायम राहू द्या. आज काल आपले पन्नास व्हिडिओ कंप्लीट झालेले आहे टाइमपास ब्लॉगमध्ये. तर तुम्ही एवढा सपोर्ट केला आहे आम्हाला, तर असाच सपोर्ट तुम्ही कंटिन्यू करत राहा आणि आपण भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.